कुरुंदवाड शहरातून काँग्रेसला नेस्तनाबूत करा, तर मागील निवडणुकीत आमचा इथला नेता थोडक्या मतात पडला होता, तो ऐनवेळी या निवडणुकीत घात केला, अशा शब्दात खासदार धनंजय महाडिक यांनी रामचंद्र डांगे यांचं नाव न घेता कुरुंदवाड इथं टोला लगावला. आज भारतीय जनता पार्टीचा प्रचार शुभारंभ गणपती मंदिर इथं खासदार धनंजय महाडिक, भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर संजय पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाला. या प्रचार शुभारंभ मोठ्या प्रमाणात प्रचार रॅली भैरवाड प्रभाग क्रमांक एक मध्ये आला. यावेळी रॅलीचं रूपांतर कोपरा सभामध्ये झाले. यावेळी बोलताना धनंजय महाडिक यांनी भारतीय जनता पार्टीची केंद्रात राज्यात सत्ता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विविध योजनेसह हर घर जलची संकल्पना आणली, तरीही तुमचे शहर कसे काय वंचित? संजय दादा, तुम्ही लागेल ते अभिवचन शहराला द्या, आम्ही कमी नाही ते पूर्ण करू, तरी इथले शाम राम मध्ये फिरणाऱ्या सत्तेची चक्र मोडीत काढू. तुम्ही निर्माण केलेला तिसरा हा पर्याय जनतेला रुचेल, असं धनंजय महाडिक यांनी सांगितलं आहे.
सत्ता दिलेली आहे, त्यामुळे इथली काँग्रेसची सत्ता नेस्तनाबूत करून टाका ही विनंती करण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. बंधू भगिनींनो, फार वेळ बोलण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही सुज्ञ जागरूक आहात, रोज पेपर वाचताय, टीव्ही बघताय, तुम्हाला माहित आहे देशामध्ये काय चाललंय. भारत आता पहिल्यासारखा देश राहिलेला नाही, नया भारत आहे. कोणी बॉम्ब फोडला तर हम घुस के मारेंगे या पद्धतीचं आता काम प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली चालू आहे. देशाची अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर जागतिक पातळीवर कुरुंदवाड नगर परिषदेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये जगातील सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी या पार्टीचे उमेदवार, नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार समीरा जोशी, या प्रभागाचे उमेदवार चंद्रकांत पवार आणि सर्व वीसच्या वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना मतदान करून आशीर्वाद द्या, आपली सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती करण्यासाठी मी आज आपल्या समोर उभा आहे. इथल्या नगर परिषदेची निवडणूक झाली आणि आमचे उमेदवार शंभर दीडशे मतांना पराभव झाले. आमच्या तो पराभव जिवारी लागला होता आणि त्या दिवसापासून आम्ही तयारी करत होतो की पुढच्या वेळी कसल्याही परिस्थितीत कुरुंदवाडची नगरपालिका आपण जिंकायची. परंतु अर्ज भरण्याचे दोन तीन दिवस शिल्लक असताना खूप मोठा धोका, खूप मोठा घात आपल्याबरोबर झाला.
मला चिंता होती डॉक्टर साहेब की काय होणार आपलं, विवंचनेत होतो आम्ही की अशा पद्धतीनं आपला प्रमुख माणूसच जर आपल्यातून निघून गेला तर काय होणार या शहरात. या जिल्ह्यामध्ये तेरा नगरपालिकांची निवडणूक लागलेली आहे. माझ्यावर तेरा नगरपालिका निवडून आणण्याची जबाबदारी आहे. बाराचा मला कॉन्फिडन्स होता, पण कुरुंदवाडमध्ये काय होईल याची शंका माझ्या मनामध्ये होती. पण आज ज्या पद्धतीने ही रॅली निघालेली आहे, दोन तारखेचा निकालाची वाट पाहण्याची गरज नाही. समीरा जोशी आणि सगळे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याचा माझ्या मनामध्ये कोणतीही शंका राहिलेली नाही. बंधू भगिनींनो, या शहरामध्ये तुम्ही बघा, एकदा राम आणि एकदा श्याम, एकदा राम आणि एकदा श्याम अशी सत्ता घेत गेलेली कायम. पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी एक सक्षम पर्याय उभा केलेला आहे आणि पक्षाचा पर्याय उभा केलेला आहे, भक्कम पर्याय.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, पोपट पुजारी, नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीरा जोशी, युवा नेते सुशांत पाटील, भाजपा शिरोळ मंडल अध्यक्ष महेश देवताळे, चंद्रकांत पवार, संदेश तेवरट्टी यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार, भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.